अगदी झणझणीत असा हा चिकनचा रस्सा बनून तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि कुठलाही तयार मसाला न वापरता असा हा चिकन रस्सा आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा चमचमीत आणि झणझणीत चिकन रस्सा बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी 300 ग्रॅम चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर या चिकनला आपल्याला मीठ, हळद किंवा काहीही लावायची गरज नाही आहे. तर हे चिकन मी बाजूला ठेवून देते आणि आता आपण मसाला बघूयात. तर मसाल्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी इथे मी सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि इथे मी एक कांदा लांब कापून घेतलेला आहे. 2 टोमॅटो मध्यम आकाराचे घेतलेले आहेत, त्याचेसुद्धा मोठ्या आकारामध्ये काप करून घेतलेले आहेत. 1 इंच आलं कट करून घेतलेलं आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी काड्यासकट आपल्याला इथे वापरायची आहे. याचबरोबर घरातीलच काही मसालेसुद्धा आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर इथे मी एक तेजपान घेतलेला आहे, 3 ते 4 लवंगा घेतलेल्या आहेत. यानंतर इथे मी अगदी एक छोटासा तुकडा स्टार फूलचा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी अगदी एक 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. 2 छोटे चमचे इथे मी धणे घेतलेले आहेत. 1 चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत आणि 2 चमचे आपल्याला तीळ लागणार आहेत. तर इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही विकतचा मसाला आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. या रेसिपीमध्ये हे सगळं साहित्य आपल्याला भाजायची किंवा तेलावर परतून घ्यायची अजिबात गरज नाही. तर हे सगळं साहित्य कच्चंच मी वापरणार आहे आणि हे सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला मिक्सरला फिरवून याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण हे जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते काढून घेऊयात. तर हे तेजपान अशा पद्धतीने थोडंसं चुरून घालायचं, म्हणजे सगळ्या साहित्यांबरोबर ते व्यवस्थित असं वाटलं जातं किंवा त्याची बारीक पावडर होते. तर कोरडं सगळं साहित्य यामध्ये मी घातलेलं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबीरसुद्धा मी या साहित्यासोबत वाटून घेते, कारण हे जास्त ओलसर नाही. कांदा आणि टोमॅटो मी नंतर वाटून घेणार आहे, कारण याच्या ओलसरपणामुळे हे कोरडं जे साहित्य आपण घेतलेलं आहे ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही. तर आता हे मिक्सरला पण फिरवून घेऊयात, पण यामध्ये पाण्याचा अजिबात आत्ता वापर करायचा नाही आहे. पाणी न टाकता हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो घालूयात. तर इथे हा घेतलेला सगळा कांदा आणि टोमॅटो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न टाकता हे छान फिरवून घ्यायचं, त्यानंतर पाणी टाकून अगदी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी खूप जास्त घालू नका, गरजेनुसार थोडं थोडं टाकून अगदी बारीक अशी याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे.
तर आता ही पेस्ट आपली तयार आहे आणि लगेचच आपण चिकन बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी कुकर वापरलेला आहे, तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकताय. तर इथे मी साधारण 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल अगदी हलकंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. तर लाल तिखट तेलामध्ये घातल्यामुळे आपल्या रश्श्याला तर्री अतिशय सुंदर येते. तर इथे मी 2 चमचे हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे घरचं मसाला तिखट मी घेतलेलं आहे. तुम्ही इथे बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरला तरीही चालू शकतं, पण असं घरचं मसाला तिखट वापरल्यामुळे रश्श्याला अतिशय सुंदर अशी चव येते. वेगळा कोणताही मसाला घालायची अजिबात गरज नाही, त्यामुळे इथे तुम्ही शक्यतो घरचा मसालाच वापरा. तुम्ही याच्यासोबत हवं तर 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर किंवा मग काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता. मंद गॅसवरती काही सेकंद आपल्याला हे तिखट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे तेलातलं तिखट करपायला नको यासाठी पळीभर वाटण यामध्ये टाकून व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. तेलामध्ये तिखट टाकताना सुद्धा जर तेल जास्त गरम झालं असेल तर तेलामध्ये थोडंसं वाटण टाकून तेलाचं तापमान कमी करून घ्या आणि मग लाल तिखट थोडंसं टाकून परतून घेतला तरी चालू शकतं. तर आता राहिलेलं सगळं वाटण मी यामध्ये घालते आणि हे व्यवस्थित असं परतून घेते. या वाटणामध्ये वापरलेलं सगळं साहित्य आपण कच्चं घेतलेलं आहे, त्यामुळे हे वाटण तेलावरती आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटे हे वाटण मी तेलावरती परतून घेतलेलं आहे. तर गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे, मध्यम गॅसवरती हे वाटण मी परतून घेत आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि यानंतर लगेचच आपण यामध्ये चिकन घालणार आहोत. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून ठेवलं होतं, तर सगळं चिकन यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता हे चिकन आपण या मसाल्यांसोबत 2 मिनिटे परतून घेणार आहोत. तर इथे मध्यम गॅसवरती साधारण 2 ते 3 मिनिटे हे चिकन मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण लावून या मसाल्यांमध्येच हे चिकन छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी या पद्धतीची अशी खोलगट एक छोटीशी ताट यावरती झाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे गरम झालेलं पाणीच आपण नंतर या चिकनमध्ये घालणार आहोत. गॅस आता अगदी बारीक किंवा अगदी मंद ठेवला तरी चालू शकतं आणि एक 5 मिनिटे आपण झाकून हे असंच ठेवून देणार आहोत आणि हे गरम झालेलं पाणीच आपण नंतर त्या चिकनमध्ये घालणार आहोत. चिकनमध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, पण गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आणि त्यामुळेच चिकन स्वतःच्या पाण्यावरती व्यवस्थित असं वाफवलं जाईल. साधारण 5 मिनिटे झालेली आहेत आणि हे पाणीसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे, यामध्ये बुडबुडे दिसत आहेत. तर आता हे पाणी आपण चिकनमध्ये घालणार आहोत.
तर हे मी झाकण काढलेलं आहे आणि चिकनचं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकन छान वाफवलं गेलेलं आहे आणि मसालेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळेच ही तर्री आलेली आहे. तर आता गरम केलेलं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर इथे मला हा जो रस्सा आहे खूप जास्त करायचा नाही आहे, थोडासा दाटसर ठेवायचा आहे, त्यामुळे मी पाणी इतकंच बास केलेलं आहे. तुम्हाला यामध्ये पाणी अजून हवं असेल तर पुन्हा एकदा ताटामध्ये पाणी गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा वेगळ्या भांड्यात गरम केलेलं पाणी तुम्ही यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर आता कुकरचं मी झाकण लावते आणि अगदी बारीक गॅसवरती एक 10 मिनिटे कुकर मी असाच ठेवून देणार आहे. तर इथे शिट्टी नाही झाली तरी मी 10 मिनिटांनंतर गॅस बंद करणार आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर उघडणार आहे. तर तुम्ही जर अशा पद्धतीने अगदी बारीक गॅसवरती हे चिकन शिजवून घेतलात तर अशा रश्श्याला तर्री अतिशय सुंदर येते. कोणताही तुम्ही रस्सा बनवत असाल तर अगदी बारीक किंवा मंद गॅसवर शिजवून बघा, त्याला तर्री अतिशय छान येते. पण तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या किंवा मध्यम गॅसवरती 1 शिट्टी काढून हे चिकन शिजवून घेऊ शकताय. चिकन अगदी व्यवस्थित शिजेल, कारण आपण 5 मिनिटे बारीक गॅसवरती हे चिकन वाफवून घेतलेलं आहे. तर इथे मी घेतलेला कुकर छोट्या आकाराचा आहे, तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तुम्ही घेतलेला जर कुकर मोठा असेल तर अशा कुकरला वेळ थोडासा जास्त लागू शकतो, त्यामुळे एखादी शिट्टी तुम्ही जास्त देऊन घेतला तरी चालेल किंवा एक 5 मिनिटे जास्त मंद गॅसवरती शिजवून घेतला तरी चालू शकतं. 10 मिनिटे बारीक गॅसवरती हा कुकर मी ठेवला होता. त्यानंतर गॅस बंद करून अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी हा कुकर उघडते आणि तुम्ही इथे बघू शकता या रश्श्याची तर्री अतिशय सुंदर आलेली आहे. तर कोणताही रस्सा तुम्ही या पद्धतीने अगदी बारीक गॅसवरती बनवून बघा, तुमच्याही रश्श्याला अशाच पद्धतीची मस्त अशी तर्री येईल. तर हे चिकन शिजवण्यासाठी बारीक गॅसवरती मला 15 मिनिटे लागलेली आहेत. सुरुवातीला ताट झाकून मी 5 मिनिटं वाफवून घेतलं आणि नंतर कुकरचं झाकण लावून मी 10 मिनिटे बारीक गॅसवरती हे चिकन शिजवलं होतं आणि अगदी परफेक्ट असं हे चिकन शिजून तयार झालेलं आहे. तुम्ही जर यापेक्षा जास्त चिकन घेतला असाल तर वेळ थोडासा जास्त लागू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तर्रीबाज मस्त असा हा चिकनचा रस्सा बनून तयार झाला आहे. अगदी झटपट सोप्या पद्धतीने घरच्या मोजक्या साहित्यामध्ये असा हा चमचमीत मस्त झणझणीत चविष्ट चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. हा चिकनचा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, रोटी, नान, भातासोबत सुद्धा खाऊ शकताय. अगदी सुंदर लागतो, मस्त चविष्ट असा हा चिकनचा रस्सा तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा. खूपच चविष्ट, झटपट आणि बनवायला अगदी सोपा आहे. तर आता आपण अगदी चमचमीत आणि फारच चविष्ट झटपट होणारं हे चिकन फ्राय कसं करायचं ते बघणार आहोत.
तर हे
चिकन फ्राय घरच्या आणि अगदी मोजक्या साहित्यात झटपट बनतं आणि खायला अतिशय चविष्ट लागतं. तर यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे कुकरमध्ये मी शिजवणार आहे, तुम्ही पातेल्यामध्ये जरी शिजवून घेतला तरी चालू शकतं. तर आता कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त लालसर करायची गरज नाही, अगदी हलकासा लालसर व्हायला लागला की यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालूयात. तर हे चिकन आपल्याला 1-2 मिनिटे तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर हे चिकन व्यवस्थित असं परतून झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे एक छोटा चमचा खडे मीठ घातलेला आहे आणि एक छोटा चमचा हळद यामध्ये मी घातलेली आहे. तर हे सगळं पुन्हा एकदा छान असं मी मिक्स करून घेते आणि आता आपल्याला हे शिजण्यासाठी पाणी यामध्ये घालायचं आहे. तर पाणी आपल्याला गरम केलेलंच यामध्ये घालायचं आहे. तर दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर गरम केलेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर इथे आपण चिकन फ्राय बनवणार आहोत. तर जास्तीच्या पाण्याची आपल्याला गरज नाही, अगदी एक वाटीभर पाणी पुरेसं होतं, पण इथे मी जास्तीचं पाणी घातलेलं आहे. या पाण्याचा मी अळणी भात करणार आहे. आणि तुम्हाला जर बनवायचा नसेल तर चिकन शिजण्यापुरतंच पाणी तुम्ही यामध्ये घालू शकताय. अगदी 1 ते 1.5 वाटी पाणी यामध्ये घातला तरी चालू शकतं. आणि आता आपल्याला हे चिकन जे आहे शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरचं झाकण मी लावते आणि अगदी बारीक गॅसवरती 12 ते 15 मिनिटे हे चिकन मी शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्ही हवं तर मोठ्या गॅसवरती 3 शिट्ट्या, मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घेतला तरी चालेल. तर हे चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला बनवूयात. मसाला अगदी मोजका लागणार आहे. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस साधारण एक छोटी अर्धी वाटी घेतलेला आहे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे मोठ्या आकारामध्ये कट करून, एक मोठा चमचा तीळ आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. तर इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर या मसाल्यांव्यतिरिक्त कोणताही गरम मसाला किंवा चिकन मसाला, मटन मसाला आपल्याला वापरायची अजिबात गरज नाही. या मोजक्या साहित्यामध्ये अगदी चविष्ट चमचमीत चिकन फ्राय आपलं बनवून तयार होणार आहे. तर हे मसाले आपल्याला अजिबात भाजायची गरज नाही, तर हे सगळे मसाले आपण कच्चेच वाटून घेणार आहोत. तर हे सगळंच साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि आता याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. गरजेपुरतं पाणी टाकून अगदी बारीक अशी याची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. ही पेस्ट आता आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपण चिकन शिजलं आहे का ते चेक करूयात. तर 15 मिनिटानंतर मी गॅस बंद केला होता. पूर्ण थंड झाल्यानंतर कुकर मी उघडलेला आहे. तर इथे चिकन बघू शकता छान शिजलेलं आहे. तर आता हे चिकनचे पीस आपण काढून घेऊयात. तर इथे हे सगळे चिकनचे पीस मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे जे चिकनचं सूप आहे तर हे तुम्ही पिण्यासाठी घेऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता. याचा तुम्ही तांबडा रस्सा बनवू शकता किंवा अळणी भात सुद्धा बनवू शकता. तर याचा अळणी भात बनवणार आहे. यासाठी मी हे जास्तीचं सूप बनवलेलं आहे, पण तुम्हाला यापासून काही बनवायचं नसेल तर तुम्ही जास्तीचं सूप न बनवता अगदी 1 ते 1.5 वाटी पाणी टाकून चिकन शिजवून घेऊ शकता. तर आता आपण चिकन फ्राय बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे काजू मी फ्राय करून घेते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालू शकतं.
तर अगदी हलक्याशा रंगावरती हे काजू मी तळून घेतलेले आहेत. हे सगळे काजू मी काढून घेते आणि याच तेलामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे. तर आता हे सगळं वाटण छान आपण तेलावरती परतून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ते बारीकच ठेवायचा आहे आणि एकसारखं मिक्स करत हे वाटण आपण छान परतून घेणार आहोत. तर इथे अगदी मिनिटभरामध्ये हा मसाला छान परतून झालेला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक खास गोष्ट घालणार आहोत आणि ती म्हणजे हे बेसन. तर इथे मी 2 छोटे चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन घातल्यामुळे हा जो सगळा मसाला आहे तो चिकनला व्यवस्थित लागतो. तर इथे आपण चिकन फ्राय बनवत आहोत, तर हे थोडंसं कोरडं असतं आणि हे बनल्यानंतर त्याचा मसाला वेगळा आणि चिकन वेगळं असं व्हायला नको. तर हे सगळं एकजीव व्हावं, हा मसाला सगळा चिकनला व्यवस्थित लागावा यासाठी आपल्याला हे बेसन घालणं खूप गरजेचं आहे. बेसन घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटे हे सगळं छान असं मी परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी लाल तिखट घालते. तर 2 ते 2.5 चमचे इथे मी लाल तिखट घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तर इथे मी छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर चिकन शिजवताना मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे घरचं मसाला तिखट मी घेतलेलं आहे आणि यासोबतच तुम्ही एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर वापरला तरी चालेल, त्याने रंग खूप छान येतो. तर इथे मी घरचं मसाला तिखट वापरलेला आहे, तर वेगळा कोणताही मसाला वापरायची गरज नाही. पण तुम्ही इथे जर फक्त बेडगी मिरची पावडर वापरलात तर एक छोटा चमचा गरम मसाला किंवा मटन मसाला किंवा मग चिकन मसाला वापरला तरी चालेल. सगळे मसाले पुन्हा एकदा बारीक गॅसवरती 1 मिनिटभर परतून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये चिकन शिजवलेलं जे पाणी होतं म्हणजेच अळणी जी आहे ती आपल्याला 1 वाटी यामध्ये घालायची आहे आणि हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळा मसाला आणि घातलेलं पाणी छान एकजीव झालेलं आहे. तर आता यामध्ये शिजवलेलं जे चिकन आपण काढून ठेवलं होतं ते सगळं चिकन यामध्ये घालायचं आहे. तर आता हे चिकन या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी हलक्या हाताने हे चिकन या मसाल्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे चिकन मी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे चिकन आपण या मसाल्यांमध्ये 7 ते 8 मिनिटे अगदी बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर यावरती झाकण लावायचा, गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये 1 ते 2 वेळेला झाकण काढून हे चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून हे चिकन छान असं मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा झाकण लावून हे चिकन छान असं शिजण्यासाठी ठेवून देते. तर गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, नाहीतर मग हे चिकन खाली लागू शकतं. तर इथे 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि हे चिकन मी पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. तर मध्ये मी 1 ते 2 वेळेला झाकण काढून हे चिकन छान मिक्स करून घेतलं होतं. तर आता हे चिकन फ्राय आपलं तयार झालेलं आहे. तर अगदी शेवटी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मी छान मिक्स करून घेते आणि अगदी खमंग असा सुवास या चिकन फ्रायचा येत आहे. तर अगदी हलक्या हाताने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये छान हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण जे काजू तळून घेतले होते ते सुद्धा यामध्ये घातलेले आहेत. तर आता पुन्हा एकदा अगदी हलकंसं हे मी मिक्स करून घेते. तर इथे मी तळलेले काजू घातलेले आहेत, तर तुम्ही याच्याऐवजी तळलेला कांदासुद्धा यामध्ये घालू शकताय. तर हे सगळं छान मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत चिकन फ्राय आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून हे चिकन फ्राय मी काढून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त चमचमीत फारच चविष्ट असं हे चिकन फ्राय तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. बनवायला अगदी सोपं आहे आणि फारच चविष्ट असं हे चिकन फ्राय तयार होतं. तर आता आपण अगदी मौसूद चमचमीत चविष्ट असा हा चिकन अळणी भात बघणार आहोत. चिकन फ्राय बनवताना चिकनचं जे पाणी शिल्लक आहे त्याचा वापर करून हा अळणी भात बघणार आहोत. पण हा अळणी भात इतका चविष्ट लागतो की यासाठी स्पेशल चिकन आणूनसुद्धा तुम्ही असा हा अळणी भात बनवू शकता. फारच चविष्ट लागतो, झटपट होतो, बनवायला अगदी सोपा आहे. तर ही चिकनची अळणी तयार आहे. यापासून आपण अळणी भात बनवणार आहोत. अळणी भात बनवल्यानंतर ही अळणी जर शिल्लक राहिली तर यापासून तुम्ही तांबडा रस्सा बनवा किंवा नुसताच प्यायला ही अळणी अतिशय चविष्ट लागते. तर हा अळणी भात अगदी मौसूद आणि थोडासा चिकट असतो. यासाठी आपल्याला इंद्रायणी तांदूळ इथे वापरायचा आहे किंवा ज्या तांदळाचा भात अगदी मौसूद आणि थोडासा चिकट होतो असा तांदूळ इथे तुम्ही वापरू शकताय. तर इथे मी तुकडा इंद्रायणी वापरलेला आहे, तर तुम्ही अखंड इंद्रायणी जरी वापरला तरी चालेल. तर इथे मी 2 वाटी या वाटीने हा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही एखाद्या भांड्याने हा तांदूळ मोजून घेऊ शकताय. तर हा तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत घालणार नाहीये. भात करते वेळी तांदूळ फक्त स्वच्छ असा 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. अगदी चविष्ट आणि रुचकर अळणी भात बनवण्यासाठी एक वाटण आपल्याला बनवायचं आहे आणि यासाठी इथे मी अर्धा इंच आलं अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. तर हे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. पाणी न घालता याचं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपलं तयार आहे. लगेचच आपण अळणी भात बनवायला सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर एक तेजपान घातलेलं आहे आणि आता इथे मी एक कांदा बारीक असा चिरून यामध्ये घातलेला आहे. तर हा कांदा छान मौसूद होईपर्यंत परतून घेऊयात. तर हा भात मी कुकरमध्ये बनवते, तुम्ही पातेल्यामध्ये बनवून घेऊ शकताय. कांदा छान मौसूद झालेला आहे. तर आता यामध्ये आपण बनवलेलं वाटण घालूया, जे आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं बनवलं होतं. वाटण छान परतून घेतल्यानंतर एक छोटा चमचा हळद यामध्ये घातलेली आहे. हळदसुद्धा व्यवस्थित परतून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी चिकनचे पीस अशा पद्धतीने थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालते. तर याचं असं प्रमाण नाही आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकताय.
तर हे घातलेले चिकनचे पीस तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हे सगळं छान परतून झालेलं आहे आणि आता यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तांदूळ इथे मी स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. सगळा तांदूळ घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक छोटा चमचा खडे मीठ यामध्ये घालते. हा भात शिजवण्यासाठी आपण चिकनचं पाणी वापरणार आहोत आणि चिकन शिजवताना थोडंसं मीठ आपण घातलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला हे मीठ घालायचं आहे. तर आता हा तांदूळ आपण या मसाल्यांसोबत एक मिनिटभर छान असा परतून घेणार आहोत. तर हा तांदूळ मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण चिकनची अळणी घालणार आहोत. तांदळाच्या दुप्पट आपण पाणी घालतो, त्याच पद्धतीने तांदळाच्या दुप्पट आपल्याला इथे अळणी घालायची आहे. पण इथे मी घेतलेला हा इंद्रायणी तांदूळ अगदी नवीन आहे, त्यामध्ये पाणी कमी बसतं, त्यामुळे मी 1.5 पट पाणी यामध्ये वापरणार आहे. म्हणजेच एक वाटीसाठी 1.5 वाटी असं मी 3 वाटी पाणी इथे घालणार आहे. तुम्ही घेतलेला तांदूळ नवीन नसेल तर तुम्ही इथे दुप्पट पाणी घालू शकता किंवा तुमचा तांदूळ जर जुना असेल किंवा तुम्हाला जर अगदीच सैलसर हा अळणी भात बनवायचा असेल तर दुप्पटपेक्षा जास्त पाण्याचा वापर इथे केला तरी चालू शकतं. अळणी घातल्यानंतर हा तांदूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हा तांदूळ मी छान असा मिक्स करून घेते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि हा अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी वापरलेला हा तांदूळ अगदी नवीन आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे, त्यामुळे मी अगदी बारीक गॅसवरती हा भात शिजवून घेणार आहे. बारीक गॅसवरती 7 ते 8 मिनिटे हा कुकर मी गॅसवरती ठेवणार आहे. त्यानंतर गॅस बंद करून पूर्ण थंड झाल्यानंतर उघडणार आहे. तुम्ही घेतलेला तांदूळ जर जुना असेल, पाण्याचा वापर तुम्ही जास्त केला असाल तर तुम्ही मोठ्या गॅसवरती हा भात शिजवून घेऊ शकता किंवा तुम्ही नेहमीप्रमाणे हा भात शिजवून घेतला तरी चालू शकता. तर इथे कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर हा कुकर मी उघडते. 7 ते 8 मिनिटे बारीक गॅसवरती हा कुकर मी ठेवला होता. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मौसूद असा हा भात तयार झालेला आहे. पाण्याचं अगदी योग्य प्रमाण या भातामध्ये पडलेलं आहे, तर खूप जास्त चिकट नाही आहे किंवा अगदीच मोकळा नाही आहे. छान मौसूद असा हा अळणी भात तयार झालेला आहे. याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा हलकंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला जर हा अळणी भात अगदीच सैलसर हवा असेल तर यामध्ये अळणीचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवून घेतलं तरी चालू शकतं. तर इथे मस्त असा हा चिकन अळणी भात आपला बनवून तयार झालेला आहे. अगदी चमचमीत आणि फारच चविष्ट असा हा अळणी भात एका डिशमध्ये मी काढून घेते. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदी मौसूद असा हा चिकन अळणी भात आपला अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनून तयार झालेला आहे. तर हा अळणी भात तुपाशिवाय अपूर्ण आहे. तर एक चमचाभर साजूक तूप यावरती घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी पुन्हा एकदा घालायची आहे आणि हा अळणी भात अशा पद्धतीने सर्व करायचा आहे. अगदी गरमागरम खायला खूपच छान लागतो.
चिकनपासून बनवलेले अगदी चमचमीत, चविष्ट, झणझणीत असे हे तिन्ही पदार्थ तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.